भुसावळ नगर पालिकेतर्फे गाळे सील करणे मोहीम सुरू. भुसावळ नगरपालिकेचे थकीत कर मालमत्ता धारक यांचे गाळे सील करण्याची मोहीम प्रशासक जितेंद्र पाटील व मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांच्या आदेश सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेत स्वच्छबिलदास चौधरी मार्केटमधील गाळे सील करण्यात आले आहे. सदरची कार्यवाही उपमुख्याधिकारी परवेज शेख, विष्णुलाला राठोड, रामदास भोई, गोपाली जय पिंजानी, तौसिफ खान आदींच्या पथकाने केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
जाहीर सूचना. तमाम भुसावळ नगर परिषद हद्दीतील गाळेधारक यांना या सूचनेद्वारे सक्त कळवण्यात येत आहे की आपण अद्याप मागील बाकी चालू वित्तीय वर्षाशिवाय भरलेली नसून येत्या 2 दिवसात आपले गाळे सील करण्याची तीव्र मोहीम माननीय प्रशासक तसेच माननीय मुख्याधिकारी नगर परिषद यांनी हाती घेतलेली आहे. तरी आपण आपल्यावर तसा कटू प्रसंग येऊ न देता त्वरित नगर परिषदेमध्ये भरणा करून रीतसर पावती घ्यावी, असे आदेशित माननीय मुख्याधिकारी साहेब भुसावळ यांनी केलेले आहे.